नमस्कार, मी Vijaya Waman. थोरात दोन्हीकडे नडले, आता विखेंना बंदोबस्त करावाच लागेल. सुरुवात झाली गणेश सहकारी साखर कारखान्यापासून. संगमनेरचे थोरात शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये डोकावले. विरोधक आणि सत्ताधारी एकवटले. परिणाम असा राहिला की विखेंच्या ताब्यात असलेला गणेश सहकारी साखर कारखाना हा कोल्हे यांच्या ताब्यात गेला. इथूनच पुन्हा एकदा थोरात आणि विखे ही ठिणगी पडली होती. पुढे जाऊन या ठिणगीचे आगीत रूपांतर झाले, ते म्हणजे नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी निलेश लंके यांच्या बाजूने संगमनेरची यंत्रणा काम करत होती, हे वारंवार विखे यांनी स्पष्ट केलं आणि याच यंत्रणेमुळे विखेंचा पराभव झाला अशी जरी एका बाजूला नरेटिव्ह सेट केलं गेलं असलं तरी सुद्धा रिअल फॅक्ट काहीसं वेगळंच होतं. त्या मुद्द्याला हात न घालता आता सुजय विखे किंवा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या रस्त्यात आडवं जाण्यात अर्थ नाहीये हे दिसून यायला सुरुवात झाली आहे. या मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. याची कारणं म्हणजे सुजय विखे पाटील यांनीच आता थोरातांविरोधात संगमनेरमध्ये शड्डू ठोकला. एकदा नाही, दोनदा नाही, तर तिसऱ्यांदा थोरात विखेंच्या वाकड्यात जाण्याचा विचार करत होते आणि त्यामुळे हा विषय आहे तिथेच थोपवणं आता गरजेचं बनलंय. दक्षिणचे राजकारण तसे उत्तरेचे राजकारण मुळीच नाही. शिर्डी विधानसभा मतदारसंघाबाबत बोलायचं ठरलं तर त्या ठिकाणाहून राधाकृष्ण विखे पाटील यांचं राजकारण संपवायचं म्हटल्यावरती विरोधकांच्या कमीत कमी 3 पिढ्या राजकारणात जातील असं तेथील स्थानिक पत्रकार आजही सांगतात. जसे शिर्डीकडे किंवा उत्तरेत विखे चालतात तसेच संगमनेरमध्ये थोरात चालतात. आता याच थोरात यांचा गड भेदण्यासाठी स्वतः सुजय विखे पाटील संगमनेरमधून बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीत उतरणार अशा चर्चा रंगायला सुरुवात झाली आहे आणि त्यासाठी विखे यांचं स्टेटमेंट पुरेसं आहे. राहुरी किंवा संगमनेर या दोन्हीपैकी एका मतदारसंघात सुजय विखे हे रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान थोरात शिर्डीकडे विखे यांच्या विरोधात प्रभावती घोगरे यांना ताकद देण्याचा विचार करतात. त्यासाठी रणनीती तयार केली जाते. एवढंच काय तर विखेंना पराभूत करण्यासाठी विरोधकांची पूर्ण फळी एकवटली आहे. दक्षिणेकडून निलेश लंके, संगमनेरकडून बाळासाहेब थोरात, कोपरगावचे कोल्हे आणि आणखी शरद पवार असे बडे बडे नेते एकट्या विखेंना पराभूत करण्यासाठी शिर्डीमध्ये एकवटलेत. त्यामुळे तेथील स्थानिक राजकारण समजून घेणं आमच्यासाठी गरजेचं बनलंय. खरंच विखे पाटील यांनी 50 वर्ष येथील राजकारण एकाहाती सांभाळलं आहे. विशेष म्हणजे विखे म्हणतील तीच पूर्व दिशा या मतदारसंघात आहे. लोणी खुर्द एवढी एक ग्रामपंचायत सोडली तर इतर एखादी अर्धी ग्रामपंचायत वगळता सर्व विखे पाटलांच्याच हातामध्ये ग्रामपंचायत आहेत.
प्रवरा सहकारी साखर कारखाना, शिर्डी नगर पंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मार्केट कमिटी यावर विखे यांचंच आजवर 99% वर्चस्व राहिलंय. दरम्यान गणेश, प्रवरा आणि आश्वी या तीन परिसरांचा बनलेल्या या मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटील यांचे एक हाती वर्चस्व गेल्या कित्येक टर्मपासून आहे. सुजय विखेंचा दक्षिणेत पराभव झाला म्हणजे आम्ही उत्तरेत सुद्धा विखेंना हरवू शकतो असं जरी विरोधकांना वाटत असलं तरी सुद्धा तेथील स्थानिक पत्रकार, स्थानिक राजकीय विश्लेषक हेच सांगतात की विखेंचं राजकारण उत्तरेतून संपवण्यासाठी कमीत कमी विरोधकांच्या 3 पिढ्या तरी जातील, तरीही त्यांचं राजकारण संपणार नाही. आणि त्याला कारणं दिली जातात तेथील संस्थात्मक राजकारण आणि त्यावर असलेली विखेंची पकड. आज घडीला संगमनेरमध्ये जर थोरात विरुद्ध विखे असा सामना जर झालाच तर तिकडे राहता विखेंना आणखी सोपा जाईल आणि तसे झाले नाही तरी या निवडणुकीत थोरातांविरुद्ध मोठा डाव विखे टाकण्याच्या तयारीत आहे. ही माहिती 100% खरंय. राधाकृष्ण विखे यांच्याबाबत नाराजीचं मुख्य कारण होतं दुधाला भाव नसणं. मात्र आता तेही कारण विखेंनी खोडून काढलेलं आहे. सरकारकडून प्रति लिटर 5 रुपये अनुदान आणि सरासरी 1 लिटर दुधाला 30 रुपये इतका भाव देण्याचे आदेश राधाकृष्ण विखे यांनी दिलेत. दरम्यान तसे झाले नाही तर दूध केंद्रांवरती कारवाई केली जाईल असंही विखे यांनी सांगितलंय. त्यामुळे जे जे मुद्दे विखेंच्या बाबतीत नाराजीचे होते ते मुद्दे सर्वच विखेंनी खोडून काढलेत. आणि आता तरी सुद्धा सुजय विखे हे रिंगणात आल्यानं आणि राहुरी किंवा संगमनेरसाठी त्यांची चाचपणी सुरू असल्यानं तिकडे दक्षिणेत निलेश लंके, उत्तरेत थोरात दोघांसमोरही विखेंनी एका दगडात 2 खुट्या ठोकल्यात एवढं मात्र नक्की. याबाबत तुमचं काय मत आहे? शिर्डी विधानसभा मतदारसंघातून जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर एकंदरीत राधाकृष्ण विखे पाटील यांचं राजकारण आणि त्या राजकारणामध्ये त्यांची असलेली पकड याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.